हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची तयारी आणि तो बघू शकता मस्त असे आपले थालीपीठ तयार झालेत. तर हे थालीपीठ मी संचितला टिफिनला आणि नाश्त्याला दोन्ही पण देणार आहे. तर इथं दुसरं पण थालीपीठ थापून झाले. एका साईडला ठेवला आहे चहा, एका साईडला इथं तूप लावून अजून छान असं थालीपीठ मी छान लालसर भाजून घ्यायचं. तूप लावलं की काय एक नंबर लागतात आणि खूप मस्त आणि एकदम टेस्टी टेस्टी लागतात थालीपीठ. आणि एकदम छान असं आता ह्याची डिटेलमध्ये रेसिपी मी दाखवले, त्यामुळे आता काही डबल काय दाखवण्यात अर्थ नव्हता. नंतर संचितला नाश्ता वगैरे चारून घेतला, वरून अजून थोडं तूप लावलं, थंड होण्यासाठी ताटात ठेवलं.
धर नाही ये पटकन, उशीर होतोय. हे बघा घरातून संचित आलाय तसा आणि आता म्हणतोय मी स्वतः बॅग अडकवतो. ए हे ते बाय मम्मा बाय. चला पावणे दहाचं कडक कडक कसं ऊन आहे, किती कडक ऊन पडले. पडशील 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 तिथून. चला चल. छान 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 छान. कवा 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 नाही रे, रोज घालतो.
नको.
हे बघा संचित रोज शूज घालत असतो आणि आज म्हणतोय मला येत नाहीत घालता शूज. चल पटकन घाल.
नाही
उरक तर ड्रेस घ्यायला जायचंय तुला.
नाही
नाही नाही ड्रेस संचितचा आता बड्डेचा ड्रेस आजच घेणार आहे आम्ही, होय ना?
मम्मा मला नाही.
असं मुद्दाम करायचं नसतं बापू. हा झाला. उ, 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 उ. हा बसला बसला का?
हा.
चला टोपी घाला.
टपी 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 टपी. Mamma.
Okay. Ring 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 ring. तर आम्ही आता घरी आलो, संचितचा ड्रेस घेतला. संचितला
आ- माझा पाय दुखायला लागला.
पाय दुखायला लागला का? चालणं जरा जास्त झालं ना.
हा.
आवडला ड्रेस तुला?
अं, हा थोडासा.
थोडस सिम्पलच घेतलाय संचितला ड्रेस.
थोडासा.
कसं होतंय संचित तर कसा लहान मुलांचं कसं वाढ होत असते, उंची वाढत असते, त्यामुळे ड्रेस लगेचच आखूड होतात त्याला. त्यामुळे आपला सिम्पल असा घेतलाय ड्रेस. दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. उन्हाने आल्यामुळे माझं तर गाल लाल झाले आणि चरचर करायला लागले. <laughs> तुला ऊन वाढले आता, कडक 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 गरमी पण थोडी चालू झाली, कडक ऊन पडले सगळं.
मामा समज
समर सीझन चालू आहे मग काय तर. <laughs> मराठी माणसांचा उन्हाळा, इंग्लिश स्कूलमधल्या मुलांचा समर सीझन <laughs> हे ना, हो की नाही बाळा?
टिंग टिंग
टिंग टिंग. चला तर आता जेवण करून घेतो. आता जेवण केलं नाही, जाताना स्वयंपाक करून घेतला होता. आता जाताना खरं जेवण करूनच जायचं होतं पण वेळ झाला.
मामा तारीख आहे फाय फाय नी मैदान थ्री.
हम्म, किती आहे? हा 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 थ्री बरोबर. हा आज काय बाळा, आज आमची अॅनिव्हर्सरी आहे की संचितला मी सांगितलंच नाही. म्हण की हॅपी अॅनिव्हर्सरी
हॅपी अॅनिव्हर्सरी
पप्पाला.
काय
हॅपी अॅनिव्हर्सरी नाही का म्हणत पप्पा?
आ मला माहिती आलं, आज पप्पाचा बर्थडे आहे.
बड्डे नाही, अॅनिव्हर्सरी. तू लग्नाचा तो बघत असतो म्हणायचे आमच्या लग्नाचं सारखं.
हा
मग ते लग्न करून पाच किती सात वर्ष झाले. Seven seven years
seven years. One two three four five six seven
हा seven years complete झाले.
कंप्लीट झाले.
हा, मग म्हणा मग म्हण happy anniversary
Happy anniversary papa.
Mummy. Okay चला तर मग आता जेवण करून घेते.
Bye bye bye. मी
कर दीजिएगा। तो बिना इजाजत घुसते हुए अच्छा नहीं लगता। अब मदद कर।
आज आपण गार्डन मध्ये आलोय.
हम्म खेळा जावा. तर मी झोपले होते.
नाही
संचितले उठवून मला, चल चल बाबा चल बाबा चल बाबा. आता कंटाळा आला होता, चालत जाऊन चालत आलो होतो, त्यामुळे थोडासा आराम केला. होय ना पिल्लू? आणि तोपर्यंत संचित मी मोबाईल मध्ये बघत बसला.
एक मोबाईल मध्ये नाही बघतो मी.
गेम कोण खेळत?
चला चला तर मी गार्डन दाखवतो.
नको गार्डन काय दाखवायची गरज नाही, तुम्हीच खेळा. संचितला काय ऊन आहे अजून कडक, तुम्हाला दाखवते. तर चार वाजलेत आता, ऊन आहे अजून भरपूर आहे बाबा. स्लाइड खेळायला लागलाय संचित, स्लाइडवर पण अजून ऊनच आहे. आणि अजून ह्या टायमिंगला कोणी येत पण नाही जास्त. संचितला म्हणतो ते पाच वाजता येऊ, पण संचित गडबड गडबड, चल मम्मा मम्मा चल मम्मा चल. त्याला मोबाईल मध्ये बघून बघून झालं बोर, त्यामुळं चालली होती गडबड गडबड गडबड. इकडं पण आहे योगाचं, योगाचं नाही एक्सरसाइज करायचं. आता थोडासा करते मी पण एक्सरसाइज. आता झोपेतून उठल्यामुळं करू वाटेल, थोडा आळस आलाय.
इथं आहे तर मी सायकलिंग करायला लागले होते. आता ह्या ड्रेसवर काय एवढं व्यवस्थित प्रॉपर करायला येत नाही. झोपले होते संचितने तसंच उठून आणलं, त्यामुळं आता थोडंसं करायचा प्रयत्न केला पण काय एवढं काय जमेना, त्यामुळं थोडंसं केलं आणि नंतर काय घरी आले नंतर. आणि आज ॲनिव्हर्सरी आहे आमची, पण स्पेशल असं काहीच नाही, त्यामुळं घरी आल्यानंतर चहा वगैरे पिली, पीठ मळून घेतलं. आता भाजीमध्ये काय बनवू काय बनवू चाललं होतं डोक्यात प्लॅनिंग, आणि पीठ मळून पहिलं पहिलं म्हणलं चला पीठ तर मळून घ्यावं, नंतर भाजीचं बघता येईल. नंतर मग वाटलं आता खूप दिवस झालं पुऱ्या पण केल्या नव्हत्या. मला तसं मी तेलकट जास्त खात नाही, पण संचेसाठी करावं म्हणलं. संचितचं कसं काय ना काहीतरी नवीन वेगळं खायला आवडतं त्याला, आणि एवढं त्याच्यासाठी मी पिवळा बटाटा बनवला, पुरी बनवली, पण खाल्ली शेवटी पुरीच, बटाटा काय खाल्ला नाही. आणि असं असतं संचितचं. आता ॲनिव्हर्सरी आहे, मम्मी म्हणत होती केक वगैरे आणून काप एकटीच खा, पण मी काय आणलं नाही. एकटीला काय ॲनिव्हर्सरी म्हणलं दोघं पण पाहिजेत, आणि एकटीचं म्हणलं की नकोच वाटतं मग, त्यामुळे नाही काय आणलं नाही. आपलं काय ॲनिव्हर्सरी असल्याचं फील पण नाही आलं, त्यामुळे आपलं काहीतरी स्पेशल जेवण करावं म्हटलं. पण संचितचा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी येते कसं मोजून दोन ते तीन दिवसाचाच गॅप. आमचं पाच तारखेला ॲनिव्हर्सरी, संचितचा लगेच आठ तारखेला बड्डे असतो. त्यामुळे मी आमच्या ॲनिव्हर्सरीला असं काय म्हणजे केक वगैरे कट करत असतो, पण सिम्पल असतं. संचितचा बड्डे जरा असतो बऱ्यापैकी चांगला. आता ह्या वर्षी तर संचितच्या बड्डेला पण कोणच नाही, आपलं घरच्या घरीच आपलं करायचा केक वगैरे कट करायचं. माझं चालले संचितला. आता लहान मुलांना कसं बड्डे म्हणलं की जरा चांगलं लागतं, म्हणजे असं चांगलं वाटायला फील यायला पाहिजे बड्डेचा. त्यामुळं माझं चाललं आहे संचितच्या स्कूलमध्ये केक वगैरे द्यायचं. म्हणून आता संचितला आता फ्रायडेला सुट्टी येते, महाशिवरात्री आहे फ्रायडेला आणि संचितचा बड्डे फ्रायडेला येतो आहे. त्यामुळं आता जे काही केक वगैरे आहे तर एक दिवस अगोदरच द्यायचा, चॉकलेट्स आणि केक द्यायचा. आणि मग केक वगैरे दिलं की करतात स्कूलमध्ये पण बड्डे, मग तेवढाच छान मित्रमैत्रिणीमध्ये एन्जॉय करेल तेवढा संचित. आणि असं चालले प्लॅनिंग. पहिलं हे साईडला पीठ काढलं, आता पुऱ्या करणार आहे आणि पुऱ्यामध्ये थोडासा ओवा मिक्स केला मी. ओवा मिक्स केलं की पुऱ्या खूप छान होतात. थोडासा ओवा मिक्स करायचा. आता तसं तर पीठ मळेपर्यंत पण माझं पुऱ्यांचं प्लॅनिंग होतं. पीठ मळून झाल्यानंतर म्हटलं चला आता पुऱ्याच कराव्या थोड्या, त्यामुळं त्याच पिठामधलं थोडंसं पीठ साईडला काढलं आणि त्याच्यामध्ये आता थोडासा ओवा मिक्स करून घेते. नाहीतर पुऱ्याचं पीठ थोडंसं घट्टच असतं, थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी घट्टच मळायचं. पीठ घट्ट असेल तर मग तेल पण जास्त लागत नाही आणि पुऱ्या पण छान होतात खुसखुशीत. आता हे चपात्याचं पीठ मळून घेतलं होतं, त्याच्यातलं साईडला काढलं आपलं आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ होतं त्याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि तो रोट्या करायला गोळे करून घेतलेत. मी काय तेलकट जास्त नसतं माझं आणि त्यामुळं मी काय माझ्यासाठी नव्हत्या पुऱ्या केल्या, संचितलाच पुऱ्या केल्या, संचितला आणि बाबांना थोड्या दिल्या.
असं असतं. आता गोड तर काय मम्मी म्हणतो ती काय तर आण गोड, स्वीट तर खा, केक राहू दे काहीतरी, पण स्वीट पण काय नाही आणलं मी. तसं पण मला जास्त गोड खायला आवडत नाही. मी चहा पिले, चहाच्या व्यतिरिक्त मी दुसरं गोड काहीच खात नाही आणि मला जास्त आवडत नाही गोड. चहा पण मी कमीच गोड पित असते, पण चहा पित असते. आणि संचितला पण गोड आवडत नाही, त्यामुळं घरामध्ये गोड जास्त नसतंच. आता म्हणजे म्हणजे गोड पण नाही जास्त आणि बाहेरचं बेकरी आयटम पण जास्त खात नाही आम्ही. संचितला पण जास्त आवडत नाही, मी पण खात नाही जास्त. त्यामुळं आमचं ऑटोमॅटिकच बाहेरचं खाणं खूप कमी होतं आणि हेल्दी असं खाणं होतं, असं असतं. त्यामुळं आपलं हेल्दी खाल्लेलंच चांगलं आहे. कमी तेलाचं, कमी तेलकट असं भजी, वडापाव, समोसा. आता वडापाव तर मी सांगायचं झालं तर एक जवळपास एक तीन महिने तर झाला असेल मी वडापाव कसलाच खाल्ला नाही आणि मला खायची पण इच्छा होत नाही. सवय लागली मला. आपण खाल्लं की मग ऑटोमॅटिक असं वाटतं चला खावं, चला खावं असं. आणि त्यामुळं मी कसं जास्त खातच नाही तेलकट वगैरे, मसालेदार असं काही नसतं, सिम्पल असतं. असं म्हणतो की आपण एखाद्याचा संगतीचा प्रभाव पडतो, तसं माझ्या बाबतीत सेम झाले. मी असं लग्नाच्या अगोदर खात होते, वडापाव खायचे, समोसा खायचे, असं काहीतरी सटर बटर असलं काहीतरी खात होते. पण नंतर लग्न झाल्यावर कसं माझ्या मिस्टरांना त्यांना असं जास्त तेलकट, मसालेदार वडापाव, समोसा, पाणीपुरी, जास्त तेलकट अशा भाज्या, कट आलेल्या भाज्या म्हणतो की आपण, तसं अजिबात त्यांना आवडत नाही खायला. आणि त्यांच्याबरोबर राहून राहून मला पण त्यांच्यासारखीच सवय लागली. मी पण म्हणजे मला पण आता तसलं जास्त खाऊच वाटत नाही. आता आमच्या माझ्या माहेरी असतं खूप जास्त तेलकट वगैरे भाज्या वगैरे असतात आणि मग मी गेलं की तिकडंच माझं खाणं होतं. आणि आता इकडं आलं की मग काय आपलं साधं सिम्पल असं जेवण असतं. आणि इथं आता चाललेत रोट्या बनवून घ्यायच्या. रोट्या झाल्या, गॅस बंद करून घ्यायचा. नंतर पहिल्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. एका साईडला बटाटा शिजतोय तोपर्यंत पुऱ्या पण लाटून घेतल्या आणि बटाट्याचा पण गॅस बंद केला. आता बटाट्याला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि एका पुरीचं पीठ होतं, मला असं वाटलं की जास्त होतील पुऱ्या, त्यामुळे मी ते फ्रीजमध्ये ठेवलं रिटर्न. तेलाचं खाली ठेवून टाकल्यानंतर डबल इथं पुऱ्या बघू शकता आपल्या छान अशा लाटून झाल्यात. आता पटकन तळून घ्यायच्या. तर तळण्यासाठी मी लोखंडाची कढई वापरते. लोखंडाच्या कढईमध्ये पहिला पुऱ्या तळून घेणार आणि नंतर त्याच कढईमध्ये बटाटा पण बनवून घेते. पण म्हणलं आता पहिली सगळी तयारी करून घेतली, कांदा वगैरे कट करून घ्यायचा, पुऱ्या वगैरे म्हणजे तेल गरम होते तोपर्यंत कांदा कट करून घेणार आहे. नंतर मला वाटायला लागलं उगाच बटाटा केला, संचितनी काही खाल्ला पण नाही आणि दुपारची आम्हाला पण होते थोडीशी भाजी, मग ती असती तरी पण वास होत होतं. पण संचितसाठी मी केला आवडीनं आणि तोच खात नाही. संचितचं तसंच आहे, बटाटा त्याला आवडत नाही, संचितला पण आवडत नाही जास्त बटाटा आणि संचितच्या पप्पांना पण आवडत नाही.
आणि माझं कसं असतं, एकदा पाण्यामध्ये हात घातला की मग जे काय भांडे आहेत तेवढे सगळे घासूनच घ्यायची. त्यामुळे आता कढई खरं तर मला पुऱ्या करण्यासाठी लागणार होते, म्हणजे आता कढई घासायला घासलेच तर आता जे काय राहिलेली भांडे आहेत ती पण घासून घ्यावी. त्यामुळे मी जास्त भांडे ठेवत नाही, पटपट पटपट भांडे पण घासून घेत असते मी. नंतर जास्त भांडे ठेवले का नंतर आपल्यालाच घासायचा कंटाळा येतो. आणि ती भांडी होतं काय, भांडी वाढत वाढत गेली का ते थोड्या वेळाने कसं आता जेवण केलं आपण आणि जेवण केलेली भांडी लगेच घासते की पटकन लगेच घासून होतात. आणि तेच जेवण केलेली भांडी आपण तसंच ठेवले आणि एक तास दोन तासांनी घासायला आलो तर ते वाळून जातात भांडी. आणि जे भांडे अर्ध्या तासात होत असतील घासून त्याला पाक पाऊण तास लागतो. त्यापेक्षा पटकन घासून घेतलेले एका दृष्टिकोनातून बरंच आहे, पटकन होतात घासून. भांडी घासून झाली, कट्टा पण पुसून घेतला. आणि मी असं स्वयंपाक करताना मी कसं काय म्हणतो आपण, भांडे वगैरे जास्त नाही पाडत मी, जेवढं कमी भांडी पाडता येईल तेवढं कमी भांडे पाडून स्वयंपाक करत असते मी. आणि मला जास्त भांडे घासायला पण आवडत नाही, त्यामुळे आपले जेवढं कमी होता होईल तेवढे भांडे पाडायचे. आता इथं कुकरमध्ये स्टीम होते, त्यामुळे काय केलं मी, नळाखाली थोडासा कुकर थंड केला. असं केलं की कुकरची स्टीम आहे तर लगेच निघते आणि झाकण निघतं असं. आता बटाटे साईडला काढून घेते, बटाटे थंड होतात. कुकर कुकर काय जास्त हेच नव्हता झाला, बटाटे शिजायला काय त्याला पण जास्त काही खराब होत नाही कुकर, त्यामुळं गरम पाणी आणि थोडंसं मीठ पण टाकलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळं कुकर आपला धुवून ठेवला. कढई गरम करायला ठेवली होती, कढईमधलं जे पाणी होतं ते सगळं हे झालं. आणि आता तेल पुऱ्यांसाठी जरा जास्तच टाकावं लागेल आणि नंतर जे तेल जास्त वाटलेलं ते कमी करायचं आणि नंतर बटाट्याला वगैरे फोडणी द्यायची. आता तेल गरम होते तोपर्यंत लगेचच कांदा कट करायला घेतला आणि कांदा आता पटपट बारीक कसा कट करून घ्यायचा. मी कधी कधी टोमॅटो पण टाकत असते, ओली मटर असेल तर एक नंबर लागतो बटाटा पिवळा. आता माझ्याजवळ काही ओली मटर नाही, त्यामुळं फक्त कांदा टोमॅटो पण ह्यावेळेस नाही टाकला. मिरची आता भरपूर अशी बारीक कट करून मिरची टाकली का खूप छान बटाटा होतो. पण संचित आहे आमचा नाजूक, काय सांगायचं संचितचा. आज तर टीचरनी मला बोलवून घेतलं. संचित म्हणत होती कसलाच टिफिन खात नाही, जे बाकीचे खात आहेत त्यांच्या तोंडाकडे बघत बसतोय. आणि त्याला म्हणजे मी थोडं रागवले, म्हणलं की ते टिफिन वगैरे खात नाही, खात जा टिफिन वगैरे असं म्हणले तर लगेच रडायला लागला. तर असं टीचर सांगत होते तुम्ही इतकं सकाळी उठायचं, टिफिन टिफिन किती मम्मी त्याला म्हणलं की तुझी मम्मी किती टिफिन सकाळी उठून तुझ्यासाठी बनवत असते आणि तू खात नाही, असं तसं मी काय काय म्हणले त्याला. तर संचित रडायच लागला होता. टीचर मला सांगत होती. तर मला ती टीचरनी संचितमध्ये ते तसं त्याला हाताने खात नाही, खाता येत नाही ते बघून म्हणत होते घरी काय खात नसेल बहुतेक, त्याला काय समजत नाही हाताने खायचं, असं टीचर मला आजच म्हणत होते. मी म्हणलं हा घरी काय सुद्धा खात नाही म्हणलं हाताने, जे स्कूलमध्ये खायला तेच. तरी टीचर काय करते, आता भाजी चपाती जर दिली ना तर ते भाजीमध्ये म्हणजे चपातीमध्ये भाजी थोडी म्हणजे हे करते आणि त्याचा रोल करून देते त्याला खायला, तरी पण त्याला खाता येत नाही म्हणत होती. तर असा संचित आहे, कधी हाताने खायला शिकणार आहे काय माहिती, टीचरसुद्धा सांगायला लागले होते त्याचं. तर बाकीचे मुलं खाऊन बसतात आणि ह्याला खायला उरकत पण नाही, खाता पण येत नाही. तरी मी टीचरलासुद्धा म्हणलं की ह्याला भाजी चपाती संचितला खाताच येत नाही, त्यामुळे मी जास्त करून पराठ्यांमध्येच ऑप्शन असतात माझे. मेथीचा पराठा, आलू पराठा, आता ऑनियन पराठा देते, बीटचा पराठा, थालीपीठ हेच जास्त करून देत असते मी, कारण त्याला भाजी चपाती दिल्यावर तर खातच नाही. आपले पराठ्यांमध्ये वेगवेगळे ऑप्शन दिले का तो खात असतो. तर असं आहे संचितचं. रडत बसला होता म्हणून सांगत होते नंतर, म्हणजे असं थोडं रागवले वगैरे वगैरे ना तर लगेच टीचर सांगतात की आम्ही आज त्याला असं असं म्हणलो होतो. संचितला काही फरक पडत नाही, रोज जायचा ते जातो. असा एक दिवस पण म्हणत नाही की मला मम्मा स्कूलला जायचं नाही. संडेला सुद्धा म्हणतो स्कूल नाही का, मला स्कूलला जायचं आहे, असं आहे संचित. चला तर इथं बघू शकता आपला बटाटा तयार झाला आहे. हे जे एक्स्ट्राचं तेल होतं ते साईडला ते वाटीत काढून ठेवले मी. मस्त असा बटाटा झाला. इथे एका साईडला पुऱ्या पण झाल्यात. आता मस्त आता पहिलं संचितला जेवण चारून घ्यायचं आणि नंतर मी जेवण करणार आहे. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला. हे संचितचं ताट आहे आणि जे दुसरं ताट आहे तर ते बाबांचं आहे. रोट्या, पुऱ्या, बटाटा आणि वांगा आहे. चला तर तुम्ही पण या जेवण करायला. बाय.